चैतन्य मॅचिंग सेंटर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या साड्या, अस्तर, फॉल, ब्लाऊज पीस, टॉप, कुर्ती आणि इतर लेडीज गार्मेंट्स मिळतील. आमचा पत्ता: चैतन्य मॅचिंग सेंटर, न्यू सत्कार हॉटेल रोड, ST stand समोर, Kudal. संपर्क 7588458516.
कोकणासह sindhudurg जिल्ह्यात हवामान खात्याकडून पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला होता. त्यानुसार काल सोमवारी Kudal शहरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता, तर काही ठिकाणी मेघगर्जना देखील झाली होती. त्यानंतर आज Kudal शहरात ढगाळ वातावरण पसरलंय. या वातावरणामुळे पुन्हा एकदा पाऊस होणार का असा सवाल नागरिकांमध्ये तसंच शेतकऱ्यांमध्ये देखील निर्माण झालाय. आपण पाहू शकतो Kudal शहरात ढगाळ वातावरण पसरलंय. या वातावरणाचा परिणाम आंबा व काजू बागायतदारांवर होणार आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा चिंताग्रस्त झालेत. या वातावरणामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा संकटाला सामोरे जावं लागणार आहे. आपण पाहू शकतो की आज देखील Kudal शहरात ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे आज देखील पाऊस होणार का असा सवाल नागरिकांसह शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालाय. त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेत. मंथन परबसह रीना ठाकूर, कोकणशाही, Kudal.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू